नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक 50, 19 फेब्रुवारी. स्वधर्म पालन. अवतार, आचार्य, संत, महंत हे सदैव सांगत आलेत की कर्तव्य करा, कर्तव्य करा आणि फक्त कर्तव्य करा. पण थोडक्यात स्वधर्म पाळा म्हणजेच, पण कोणत्याही कर्मात प्रामाणिकपणाला पर्याय नाही. जे काही कर्म करू ते प्रामाणिकपणे केलं पाहिजे, कारण कर्म हे व्यक्तिगणिक वेगळं असू शकतं. डॉक्टरचे कर्तव्य वेगळं, रोग्याचं निदान करणं, याचं कर्तव्य, शिक्षकाचं कर्तव्य वेगळं, मुलांना घडवणं. म्हणजे व्यावहारिक जीवनात ह्या कर्मात फरक असू शकतो. ते पेशाप्रमाणे कर्तव्य बदलतात, पण संतांना अभिप्रेत असणारे कर्तव्य फार वेगळे आहे. ते म्हणजे स्वधर्मपालन. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. माऊली तर कर्मबंधनाचा फेरा चुकवायचा छान उपाय म्हणजे स्वधर्मपालन असं सांगतात. म्हणून स्वधर्म अनुष्ठान अखंड यजन याजन, जो करी तया बंधन काहीच नाही. म्हणजेच ही कर्मे मुळात येतात कुठून ह्याचा विचार करायचा. आणि संत नेमका त्याच्यावरच घाव घालतात की सध्याचे आपले जे जीवन आहे ते पूर्वजन्माचा आपल्या कर्माचा फेरा आहे. तोच जर फेरा आपल्याला चुकवायचा आहे, त्याचे नेमके साधन संत सांगतात की असा हा स्वधर्म करा की ज्यात अखंड यजन याजन आहे, शरणागतता आहे, हे सक्रिय आहे. ईश्वरार्पण केलेले बुद्धीनं कर्म जे केलेलं असतं ते चांगलंच, पण ईश्वराप्रित्यर्थ प्रत्यक्ष हवन करणं, यजन याजन करणं हे तर सर्वोत्तम आहे. असे केले तर बंधन नाही असं माऊली म्हणतात. मागचं बंधनाचा फेराच थांबतो. जितकी बंधनं कमी तितका कर्माचा फेरा कमी. हे पहिल्यांदा लक्षात घ्यायचं. आपला आजचा जन्म हा मागच्या जन्माचा फेरा आहे. किती कर्म केले आपल्याला सांगता येत नाही, पण निदान आपल्याला माहिती नाही ही गोष्ट वेगळी. ह्याच्या पुढची कर्म तर आपण वाचवू शकतो ना. ह्यासाठी आपण आत्ता होणारी कर्म निर्बीज करायचा प्रयत्न करायचा. पुढचं हे सर्व तिथल्या तिथं थोपवायचं. आणि ह्यासाठी काय करायचं तर सोप्यात सोपं म्हणजे समर्पण. समर्पण करून कर्म सोपवायची. कर्म लोपत जातील तसा जीव परमात्म्याजवळ जात जातो. तर कर्म खडी, रामकृष्ण परमहंस म्हणतात की खडी साखरेचा खडा खायची इच्छा झाली तर उठा, पटकन समोरचा डबा घ्या आणि खडा टाका. कारण जर तेवढ्या टाईममध्ये मधल्या वेळात तुम्हाला मृत्यू आला आणि तुमची सगळी कर्म संपली आहेत तर फक्त पुढचा जन्म तुम्हाला खडी साखरेचा खडा खायला घ्यावा लागेल. इतकं सूक्ष्म कर्म असतं आणि त्याचा फेरा असतो. म्हणजे इच्छा करताना प्रत्येक गोष्ट कृष्णार्पण, त्याचं मला डोक्यात आलेले विचार कृष्णार्पण, त्याचं फळ कृष्णार्पण आणि करत असलेलं कर्म कृष्णार्पण. आणि इथं तर आपण ईश्वरार्पण बुद्धीने इदम न मम म्हणत रोजच्या रोज आहुती देतोय, रोजच्या रोज कर्म करतोय, अग्नीला साक्ष ठेवून करतोय. हे तर सर्व उत्तम गोष्टी आहेत, हे करायलाच हवं, पर्यायच नाही आहे. म्हणजे समर्पण समस्त ब्रह्मांडातील कोणत्याही जीवाचे आद्य कर्तव्य आहे, त्यासाठी कर्म करायचे, थांबायचे नाही आहे. म्हणजे कर्माचा फेरा चुकवायचा आहे म्हणून कर्म थांबायचं नाही, तर स्वभान हरपून कर्म करायचे आणि फळरूपाने निर्माण होणारे कर्म फिरून आपल्याकडे येण्यापूर्वी फळासकट ईश्वरार्पण करायचे, म्हणजे ते आपोआप निर्बीज होतं. अशाने छोट्या मोठ्या कर्मातून जीव सही सलामत सुटतो. अर्थात असे निसटण्यासाठी फार तारेवरची कसरत करावी लागते, हे नक्कीच. नित्य यज्ञसेवा केली तरी त्याचे अनुसंधान राहते. रोजच्या रोज इदम न मम असं आपण म्हणत करत राहतो, कृतीही करतो, अग्नीला साक्ष ठेवून करतो. हे सगळं जास्तीत जास्त तेजस्वरूपी ईश्वराजवळ आपण सरकत राहतो. जसं जेवढ्या जवळ जाऊ तेवढ्या जवळ जातो आणि एक वेळ अशी होते की आपलं एकरूपत्व येतं. आपण काजळाचं बोट आहे, ते बोट आता काजळ घेऊन हातावर घेतो, ते दिसत असतं, दिसत असतं, ते जेवढ्या जवळ घेऊ जेवढ्या जवळ घेऊ तेवढ्या दिसतं. आणि एक वेळ अशी येते की आपण ते काजळ डोळ्यात फिरवतो, त्यावेळेस ते आपल्या डोळ्याशी एकरूप होतं. तीच गोष्ट आपण ज्या तेजस्वरूप ईश्वराशी ईश्वरार्पण म्हणून सर्व कर्म अर्पण करून जात राहतो, तेवढं जेवढं अखंड करत राहू तेवढं आपण ईश्वराजवळ जात एक ठराविक वेळेला आपण एकरूप होऊन जातो. मग ही एकरूपता साधण्यासाठी तो ईश्वर आणि मी भक्त असा भाव न राहता तो आणि मी एक हे अंतिम साध्य साध्य होतं. आणि हे केवळ यज्ञसेवेने सहज जर साध्य होत असेल, आपल्या कर्माने जर सहज साध्य होत असेल तर आपण का नाही करायचं? स्वधर्म पालन करून प्रत्येकाने या जन्ममरणाच्या फेऱ्यातून आपण सुटूया, त्याच्यासाठी प्रयत्न करूया. रोजच्या व्याप्त आपल्या असंख्य गोष्टीतनं व्याप्त असणाऱ्या जीवनातनं आपल्याला प्रयत्नात राहूया आणि हे सोटवायचा फेरा कमी करायचा प्रयत्न करूया. स्वधर्म भगवान की जय, यज्ञ भगवान की जय. धन्यवाद.